spectrum English स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न, विद्यार्थ्यांचे धमाल सादरीकरण. पुणे येथील वानवडी परिसरातील महात्मा फुले सांस्कृतिक सभागृहात मांजरी येथील spectrum english स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. याबाबत सविस्तर वृत्त असे की मांजरी बुद्रुक येथील म्हसोबा वस्ती येथील spectrum english school ही अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव, उत्तम दर्जाचं शिक्षण, हसत खेळत शिक्षण, श्रमाचे संस्कार, विद्यार्थ्यांची अभ्यासपूर्ण जडणघडण अशा अनेक कारणांमुळे परिसरातील नागरिकांचा आपल्या पाल्यांना या शाळेत प्रवेश घेण्याकडे ओढा आहे आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांना अधिकाधिक सक्षम बनवण्याचा प्रयत्न स्कूल प्रशासनाकडून केला जातो. याचाच एक भाग म्हणून विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा, त्याचबरोबर त्यांच्यात स्टेज डेअरिंग निर्माण व्हावी या उद्देशानं प्रत्येक वर्षी स्नेहसंमेलन आयोजित करण्यात येतं. या वर्षीच्या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आला. वानवडे येथील महात्मा ज्योतिराव फुले सांस्कृतिक सभागृहात झालेल्या स्नेहसंमेलनात spectrum english स्कूलच्या विद्यार्थ्यांनी धमाल सादरीकरण केलं. आपल्या सादरीकरणातून शिक्षणाचे महत्त्व, रामायण, पर्यावरणाचे महत्त्व विशद करणारे कार्यक्रम सादर करून उपस्थित रसिकांची मनं जिंकली. उपस्थित प्रेक्षक पालकांनीही विद्यार्थ्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्यामुळेच या स्कूलच्या प्राचार्य राधिका टोलीवाल, संचालक हेमंत टोलीवाल यांचं कौतुक करण्यात आलं. या स्नेहसंमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे doctor Mahadev Kodre, doctor Pushpa Dahat, doctor Preeti Dahat, doctor Makarand Saravade, doctor Aditi Sakhare, Shivsai मित्रमंडळाचे तुषार घुले, सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा लोणकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी spectrum english स्कूलच्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यानिमित्त स्कूलचे संचालक आणि प्राचार्यांशी आम्ही बातचीत केली.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण ॲन्युअल डेचा प्रोग्राम खूप चांगल्या प्रकारे इथे प्रस्तुत केलेला आहे. ॲन्युअल डे म्हणजे मुलांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी जे स्किल्स लागतात ते डेव्हलप आपण करतो. ह्याच्या प्रॅक्टिसमध्ये जे मुलं शिकतात ते खूप अति भव्य आणि दिव्य असते, ते आपण इथे पाहिलेलं आहे. इथे आपण इन्व्हिटेशनपासून सुरुवात केलेली आहे. इन्व्हिटेशन देताना आपण ह्या गोष्टीचं लक्ष दिलेलं आहे की मुलांना लहान वयापासून प्लांटची कशी सुरक्षा करायची किंवा प्लांटबद्दल जे प्रेम आहे त्यांचं, ते आम्हाला त्यामध्ये घडवायचं होतं. म्हणून आम्ही इन्व्हिटेशन कार्डसोबत प्रत्येक पॅरेंटला एक रोपटं दिलं. त्यांना असं सांगितलं की तुम्ही या रोपट्याला त्या मुलाचं नाव द्या आणि मुलाला सांगा त्याची काळजी कशी घ्यायची ते शिकवा. त्यानंतर आम्ही भारतीय परंपरांचं, भारतीय संस्कृतीचं जे आपल्याला देणगं लाभलेलं आहे, ते पुढे नेण्यासाठी आम्ही रामायणचं इथे प्रस्तुती केलेली आहे. रामायण म्हणजे आपल्याला जीवन जगण्यात कसं जगायचं हे आपल्याला रामायणवरून कळते. ते आम्हाला आमच्या मुलांना द्यायचं होतं. तर आज LKGच्या मुलांनी जे परफॉर्मन्स दिलेला आहे त्यावरून तुम्हाला समजून येईल की LKGच्या मुलांमध्ये ते प्रस्तुत करण्याची जी कला आली आहे, त्या कलेसाठी आपण जे प्रयत्न केले होते ते आमचे सार्थक झाले असं मी म्हणते. मग देशप्रेम, UKGच्या मुलांनी देशप्रेमावर एक सादरीकरण केलेलं आहे. ते सादरीकरणही त्या मुलांमध्ये देशप्रेम जगून या, मुलांमध्ये घडून या आणि ते त्यांना ते आपल्या देशाबद्दल ओढ लागो, हे आमची त्यामागची प्रार्थना होती किंवा त्यामागचा आमचा उद्देश होता. तर ते मला दिसून आलेलं आहे की आज आमच्या मुलांनी खूप छान परफॉर्म केलेलं आहे. असं स्पेक्ट्रम किड्स मांजरी मुलांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी सतत कार्यरत राहील, कारण आम्हाला माहीत आहे की प्री प्रायमरी म्हणजे the base of education आणि एज्युकेशनचं बेस जर पक्का असेल तर त्यावरती बांधली जाणारी जी बिल्डिंग आहे एज्युकेशनची ती पक्की होणार आहे. सर, मी असंच म्हणणार आहे की आजचा प्रोग्राम खूप छान झालेला आहे. त्यासाठी जे पॅरेंट्सचं आणि आमच्या टीचर्सचं आणि मुलांचे जे एफर्ट्स आणि त्यांचं जे आम्हाला कॉपरेशन मिळालं त्यासाठी सगळ्यांचं धन्यवाद.
नमस्कार. धन्यवाद. सर्वांनी आज खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि खूप चांगला प्रोग्राम झाला. धन्यवाद सभी का. जिस तरीके से आप यहाँ पे सब आए, अपने बच्चों को सुबह से तैयार किया, इतनी मेहनत की और फलस्वरूप हमें इतना अच्छा प्रोग्राम आज देखने मिला. एज अ स्पेक्ट्रम स्कूल हम कभी ये नहीं चाहते हैं कि हम सिर्फ एक पैसे के पीछे या तो फिर नहीं है क्या लोगों को अच्छे से अच्छा एजुकेशन दिया जाए. हम कभी ये नहीं सोचते हैं कि इतने में कितना दे सकते हैं. हम ये सोचते हैं कि हम ज़्यादा से ज़्यादा बच्चों का कितना डेवलपमेंट कर सकते हैं और उनके लिए क्या अच्छे से अच्छा कर सकते हैं. हर साल की तरह इस साल भी हमने जो थीम ली थी वो बहुत ही अलग और अच्छी थी. शुरुआत जैसे कि आपको मैडम ने बताया कि हमने एक वृक्ष से शुरुआत की थी कि पर्यावरण एक अच्छा विषय है, सभी को इस बारे में जानकारी होना ज़रूरी है. इसके अलावा देश प्रेम, देश के लिए क्या करना चाहिए, देश के लिए आज हमारे सैनिक क्या करते हैं, वो एक छोटे से प्रोग्राम में से हमने बताया. इसके अलावा जब स्कूल का एकेडमिक ईयर शुरू होता है, इसके पहले हम कुछ समर कैंप रखते हैं बच्चों के लिए. समर कैंप नॉर्मली 10 या 15 दिन का होता है, हम एक एक महीने का समर कैंप रखते हैं. क्यों रखा जाता है? कि बच्चों को आदत लगे कि वो स्कूल में आए, स्कूल क्या है समझ में आए, और वो भी नॉमिनल फीस पे रखा जाता है. मतलब कि आपका जो पूरे महीने में हम बुला करके वहां पे जितनी भी एक्टिविटीज होती है, क्राफ्ट एक्टिविटीज ली जाती है, ओवरऑल डेवलपमेंट के लिए हम योगा, PT, Zumba, dance, ये सब चीजें करवाते हैं. इसके अलावा जितने फेस्टिवल है हम वो सेलिब्रेट करवाते हैं और भी इसके अलावा बहुत सारी चीजें जो हम करवाते हैं, बच्चों को बाहर ले जाना, उन्हें घुमाना, ट्रिप, इसके अलावा इंटर स्कूल कॉम्पिटिशन और स्पोर्ट डे, एनुअल फंक्शन, ऐसे कई एक्टिविटीज हम करवाते हैं कि ऑल ओवर डेवलपमेंट हो बच्चों का. और कहीं ना कहीं मुझे ये लगता है कि आज जिस तरीके से प्रोग्राम हुआ और जिस तरीके से हमें आप सबका प्रतिसाद मिला, तो मुझे कहीं लगता है कि हाँ, हमने कुछ अचीव किया है. जो हम चाहते थे वो हमने करके दिखाया है. धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद.